आजकाल एक सार्वत्रिक रडण्याची फॅशन आली. संस्कार नाही तो. समाजामध्ये कोणी संस्कारच देत नाही, संस्कार करण्याची कुठली व्यवस्था नाही. आणि मग सगळेजण या परिस्थितीकडं असहाय्य होऊन, हतबल होऊन, बधीर होऊन पाहत राहतात. ही प्रचंड वाढणारी वृद्धाश्रमांची संख्या, आजची मुलं आपल्या आई वडिलांना बेदखल करतायत, आई वडिलांची काळजी घेत नाहीत. स्त्रियांवर, मुलींवर एवढे अत्याचार होत आहेत, बलात्कार होत आहेत, लव जिहादच्या इतक्या घटना समोर येत आहेत. आणि या सगळ्याचं मुख्य कारण काय आहे? संस्कार देणारी व्यवस्था नाहीये. आपल्या तथाकथित आधुनिक शैक्षणिक व्यवस्थेमध्ये संस्कारांना अगदी खालचं स्थान देण्यात आलेलं आहे. संस्कारांची काय गरज आहे? अकॅडमिक्सशी त्याचा काय संबंध आहे? शिक्षण आणि अकॅडमिक्स याचा अर्थ केवळ आणि केवळ डिग्र्या मिळवणं आणि पैशाच्या मागं, नोकरीच्या मागं धावणं. शिकायचं की नोकरी, शिकायचं की नोकरी, पैसे मिळाले पाहिजे एवढाच विचार. अरे संस्कार ही किती महत्वाची गोष्ट आहे. आज या ज्या काही सगळ्या समस्या आहेत, हिंसक वातावरण आपल्या आजूबाजूला बघतोय, सतत भीतीच्या छायेखाली आपण जगतोय. अत्यंत आवश्यक आज जर गोष्ट काय असेल तर ती म्हणजे संस्कारांचं शिक्षण. Bhishma school of Indian knowledge system आणि Vishwa Mandir Parishad आपल्यासाठी हिंदू धर्म संस्कार प्रशिक्षण हा अभ्यासक्रम घेऊन आलेली आहे. हा ऑनलाईन अभ्यासक्रम आहे आणि यातून वेगवेगळे संस्कार, संस्कृती, जगात कसं वागावं, षोडश संस्कार, रामायण महाभारतातले संस्कार इत्यादी अनेक गोष्टींचं ज्ञान आणि कौशल्य आपल्याला प्राप्त होईल. मी आपण सर्वांना आवाहन करतो की कृपया आपण आमच्या वेबसाईटला भेट द्या आणि या अभ्यासक्रमाची सविस्तर माहिती घ्या. यातून आपण एक उत्तम करिअर विकसित करू शकता, चांगलं अर्थार्जन करण्याची संधी आपल्याला उपलब्ध होईल आणि याचबरोबर आपण आपल्यासाठी, आपल्या कुटुंबासाठी आणि राष्ट्रासाठी एक उत्तम कार्य करू शकाल असा मला विश्वास आहे.